चांगले नाते, स्वस्त नाते, ऑफर ऑफर, चांगले नाते.
500 रुपयात पाच नाती घ्या, 500 रुपयात पाच नाती घ्या.
300 रुपये स्थळ घ्या, या या, 300 रुपये स्थळ.
महिन्यात लग्न फक्त 5000. या एका महिन्यात लग्न फक्त.
ऑनलाईन, ऑफलाईन, फुकट लग्न, फुकट लग्न, फुकट लग्न.
लग्न नाती घ्या, लग्न नाती घ्या, लग्न.
ऑनलाईन, ऑफलाईन, फुकट लग्न, फुकट लग्न, फुकट लग्न.
या एका महिन्यात लग्न फक्त 5000.
या या, 300 रुपये स्थळ घ्या, या या.
500 रुपयात.
हे Diva Matrimonial सर्व्हिसेस आहे, जिथे तुम्हाला स्वस्त आणि चांगलं स्थळ दाखवण्याचे आणि जुळवण्याचे वचन दिले जाते. अनुरूप स्थळ शोधणे आणि लग्न करणे खरोखरच इतके सोपे आहे का? खरंच इतके सोपे असेल तर तुमच्या मुलाची लग्न अजून का झाली नाहीत? जरा विचार करा. त्या पालकांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ न चुकता पूर्ण पहा. हा 5 मिनिटाचा व्हिडिओ तुमचे डोळे उघडेल आणि शेवटी तुम्हाला बोनस टिप देखील मिळेल. नमस्कार दिवाकर, कसे आहात? मी वाणी देशमुख, मी तुमच्यासमोर हजर आहे. माझ्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस इन दिवा. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहात, दिव्यातील लग्नाचा प्रस्ताव. आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी योग्य जीवनसाथी शोधत असलेल्या प्रत्येक पालकासाठी दिवातील मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस हा हॉट टॉपिक आहे. जास्त वेळ न घेता आजच्या तारखेत उपलब्ध दिव्यातील मॅट्रिमोनियल सर्व्हिसचा आपण सारांश पाहूया. वधु वर सूचक मंडळ किंवा मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस प्रोव्हायडर दिव्यात दोन प्रकारच्या सेवा पुरवतात. पहिली सेल्फ सर्व्हिस आणि दुसरी असिस्टंट सर्व्हिस. आता सेल्फ सर्व्हिस म्हणजे काय? तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न प्रोफाईल तयार करणे, फोटो अपलोड करणे आणि नातेसंबंध शोधणे यासारखी सर्व कामे करता. दुसरी म्हणजे असिस्टंट सर्व्हिस, जिथे मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस देणारी कंपनी प्रोफाईल बनवण्यापासून ते योग्य स्थळ शोधणे ते पालकाशी बोलण्यापर्यंतची सगळी कामे करून देते. सेल्फ आणि असिस्टंट सर्व्हिस अशा दोन्ही सर्व्हिसेस या पेड असतात. आता तुम्हाला कोणती सर्व्हिस घ्यायची आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. मुलाचे योग्य ठिकाणी लग्न करणे त्यांचे भविष्य घडवण्यास खूप मदत करते. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न योग्य ठिकाणी आणि खूप विचार करूनच करा, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे लग्नाचे अनुरूप स्थळ शोधण्यात तुमचा वेळ आणि पैसा खर्ची पडत असेल तर तुम्ही भविष्यातील गुंतवणूक म्हणून त्याचा विचार करावा. जर मुलाचे लग्न योग्य ठिकाणी झाले तर ते आनंदी राहतील आणि मूल आनंदी असेल तर तुम्ही आणि कुटुंब आनंदी जीवन जगू शकाल. आज आपण छोट्या छोट्या कामासाठी मदत घेतो. उदाहरणार्थ, जर आपल्याला टॅक्सी घ्यायची असेल तर आपण टॅक्सी ॲपच्या मदतीने घरी बसून टॅक्सी बोलवतो आणि टॅक्सी चालक कसा आहे याचा कस्टमर रिव्ह्यू देखील बघतो. जर तुम्हाला हवे असेल तर हॉटेल बुक करता, मग हॉटेल बुकिंग ॲपचा वापर करता या मदत घेतली जाते.
कोणत्या टाउनमध्ये कोणते हॉटेल आहे आणि त्याचा ग्राहकाचा रिव्ह्यू कसा आहे ते सुद्धा बघतो. पण जेव्हा आपल्या मुलाच्या लग्नाचा विषय येतो तेव्हा आपण कोणत्याही मॅट्रिमोनी साईटवर जाऊन प्रोफाईल बनवतो आणि चीप आणि बेस्ट मॅट्रिमोनी शोधण्याचा अधिक प्रयत्न करतो. कोणाची मेंबरशिप फ्री आहे किंवा कोण खूप कमी पैसे घेतो आणि कुठे आपल्याला मनासारखे स्थळ मिळू शकते हे आपण बघत असतो. असे कधी होऊ शकेल का? चीप आणि बेस्ट, जे चीप असेल ते बेस्ट होणार नाही आणि जे बेस्ट असेल ते चीप असू शकत नाही. मग तरी पण पालक आपली आणि मुलाची सर्व माहिती त्यांच्या आवडीच्या चीप आणि बेस्ट मॅट्रिमोनियल साईटवर जाऊन सार्वजनिकपणे उपलब्ध करून देतात. जर जास्त झाले तर संपर्क क्रमांक लपवतात. यामुळे आपली गोपनीयता राखली जाते का? आज सर्व काही सोशल मीडिया आणि इंटरनेटवर एका मिनिटात सर्व माहिती उपलब्ध होते. दुसरे म्हणजे तुम्ही किती खऱ्या लोकांच्या संपर्कात आहात किंवा तुमच्याशी कोणी संपर्क साधला आहे. ज्यांना फसवणूक करायची आहे त्यांना तुम्ही काय आहात हे आधीच माहिती असते. तुम्ही काय आणि कुठे तपासणार आहात हे सुद्धा. माझे म्हणणे असे आहे की तुम्ही मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस घेता तेव्हा केवळ असिस्टंट किंवा मध्यस्थी सर्व्हिसेस घ्या. शेवटी हा तुमच्या मुलाच्या भविष्याचा प्रश्न आहे. तुम्ही जे काही करता ते मुलाच्या आनंदासाठीच करता. तुम्ही तुमच्या मुलांना तुमच्या स्टेटसनुसार सर्वात महागडे कपडे, मोबाईल, लॅपटॉप, बाईक, कार, शिक्षण देता. त्यामुळे मुलाच्या फ्युचरतील सर्वात मोठा निर्णय घेताना जो तुमच्या मुलाच्या भविष्याचा टर्निंग पॉईंटसुद्धा ठरेल आणि हा निर्णय थेट त्याच्या फ्युचरवर आणि तुमच्या कुटुंबावर पण परिणाम करेल. मग लग्नाच्या नात्यासाठी चीप आणि बेस्ट का? लग्नासाठी जे टॉप आणि बेस्ट मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस देणारे असले पाहिजे, जसे की Dharma vaidic सारखे टॉप आणि बेस्ट मॅट्रिमोनियल सर्व्हिसेस प्रदान करते, जिथे middle class, high class, elite आणि फ्लुएंट टॉप आणि बेस्ट असिस्ट Marathi matrimonial सर्व्हिसेस दिव्यामध्ये सर्व कुटुंबासाठी उपलब्ध आहेत आणि त्यांच्या बजेटमध्ये सुद्धा आहेत. तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे, असिस्ट मध्यस्थी सर्व्हिसेस मेंबरशिप घ्या आणि तिथे तुमची सगळी कामे पूर्ण होतील. तुम्हाला एक रिलेशनशिप मॅनेजर मिळेल जो तुमच्या सर्व गरजा चांगल्या प्रकारे समजून घेईल, तुमच्या मुलाची प्रोफाईल बनवेल, तुमची गोपनीयता लक्षात घेऊन तुमच्यासाठी योग्य स्थळसुद्धा शोधेल आणि हो, तुमच्याशी तो बोलेल सुद्धा. तुमच्या मुलाच्या लग्नाची किंवा मेंबरशिपची मुदत संपेपर्यंत हे चालू राहील. Dharma vaidic इतके विश्वसनीय वधूवर सूचक कंपनी आहेत की येथील जवळपास 100% यूज करणारे हे पालकच आहेत. परंतु माझा विश्वास का ठेवाल? हा विश्वास स्वतः अनुभवण्यासाठी आजच 8828952895वर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा किंवा www.dharmavaidic.com या वेबसाईटला भेट द्या आणि कॉन्टॅक्ट फॉर्म भरा. तुम्हाला लगेच कॉल येईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराशी शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळतील. तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
चांगले नाते स्वस्त नाते, ऑफर ऑफर, चांगले नाते.
500 रुपयात पाच नाती घ्या, 500 रुपयात पाच नाती घ्या.
300 रुपये स्थळ घ्या, या या, 300 रुपये स्थळ.
महिन्यात लग्न फक्त 5000, या एका महिन्यात लग्न फक्त.
ऑनलाईन ऑफलाईन फुकट लग्न, फुकट लग्न, फुकट लग्न.
लग्न लादी घ्या लग्न.